Nashik मधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. Nashik ग्रामीण पोलिसांचा एक प्रताप आता समोर आलाय. चक्क मयत महिला पदाधिकाऱ्याविरोधात पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली आहे. घोटी टोल नाक्यावर आंदोलन केल्याप्रकरणी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि यामध्ये एका मयत महिला पदाधिकाऱ्याच्या नावाचा सुद्धा समावेश आहे. शोभा मगर असं त्या महिलेचं नाव आहे. दरम्यान 2023 मध्येच त्यांचं निधन झालंय आणि त्यामुळे घोटी पोलिसांच्या कारभारावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसतंय. त्यामुळे हे गुन्हे असेच अधांतरी दाखल होतात का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. आपण पाहतो अतिशय धक्कादायक ही बाब म्हणावी लागेल. Nashik च्या ग्रामीण पोलिसांची चक्क एका मयत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जी पदाधिकारी मागच्या वर्षीच तिचा मृत्यू झालेला आहे, तिचं निधन झालंय आणि त्या महिलेवर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या आंदोलनाप्रकरणी. त्यामुळे police नेमकं कशा पद्धतीनं हे कामकाज करताय त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.